तुकाराम महाराज म्हणतात की संत संगतीनेच सर्व प्रकारचे ताप व दुःख दूर होतो आणि पापाचा नाश होतो. तर काय म्हणतात बघा, तीर्था धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मिळाली या सतसंग समर्पिले भले अंग, तीर्थोभाव फळे येथे उन्हाळते वळे, तुका म्हणे पाप गेल्या गेल्या कळे ताप. तर प्रत्येक तीर्थामध्ये नद्याच्या रूपाने व मंदिरामध्ये विधीपूर्वक बसवलेल्या पाषाण मूर्तीच्या रूपाने देव आहे, पण संताजवळ मात्र प्रत्यक्ष देव असतो. अशा संताचा सहवास मिळाला तर तेथे सर्वस्व अर्पण करून शरण जावे हे चांगले असते. तीर्थाच्या ठिकाणी भाव असेल तर त्याला फळ मिळते, पण इथे संताच्या जवळ अडाणी मनुष्यसुद्धा चांगल्या मार्गाला लागतो. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की संत संगतीने सर्व प्रकारचे ताप व दुःखे दूर होतात, सर्व पापाचा नाश होतो आणि म्हणून नेहमी संतांच्या संगतीत राहिलं पाहिजे असं तुकाराम महाराज सांगतात.